नंदकुमार जोशी सर 5 मिनिटात आपल्या मनोगत व्यक्त करतील.
युद्ध झालेलं आहे, त्या युद्धामध्ये आपण जिंकलेलो आहे किंवा आपल्या सरकारला आपल्याला परिणाम मिळालेला आहे. हे आपण जर ह्याचं भविष्य वर्तवलं तर हे विश्व प्रकृती आहे. विश्वामध्ये ज्या काही घडामोडी होतात त्याचा परिणाम आपल्यावरती होत असतो आणि त्याप्रमाणे जनजीवन चाललेलं असतं किंवा आपल्यावर त्याचे परिणाम होत असतात. लोकप्रकृती म्हणजे काय? साधक आपल्याकडे येतात, आपल्याला प्रश्न विचारतात, त्या प्रश्नाचं समर्पक उत्तर आपण देतो आणि त्याप्रमाणे त्याचा कार्यक्रम आपण उपासना देतो किंवा हा उपाय कर, तो उपाय कर, हे केलं म्हणजे ते होईल, ते केलं म्हणजे होईल, आता हे ग्रह बदलतील, हा वक्री आहे, मार्गी आहे किंवा युतीत आहे, युती जेव्हा मागे पुढे येईल तेव्हा तुझ्या ह्याच्यामध्ये प्रश्न सुटून जातील आणि तुझा हा प्रश्न सुटून जाईल. ही लोकप्रकृती आहे. आत्ताच्या या समाजामध्ये किंवा वास्तवामध्ये माणसांच्या समोर जर प्रश्न असतील तर एक व्यवसाय, शिक्षण, विवाह हे अतिशय जटिल जटिल प्रश्न. मला किती वेळ आहे? जटिल प्रश्न आहे. माणसाला शिक्षण घेतलं असलं तर त्या शिक्षणाप्रमाणे व्यवसाय करता येत नाही. व्यवसाय करायचा असेल तितकं भांडवल असत नाही. भांडवल घालून व्यवसाय जर आपण व्यवसाय त्यांना जर टाकला किंवा निर्माण केला तर तो चालेल की किंवा नाही याची शंका त्याच्या मनामध्ये एक सतत भासत असते. तर हे मग तो आपल्याकडे येत असतो, त्याला सांगत असतो की बाबा हे अशा अशा प्रकारचा व्यवसाय कर, ही व्यवसाय दिशा तुझी चुकलेली आहे, परंतु चुकलेली जरी असली तरी जेव्हा तुला गुरुची महादशा येईल, गुरुच्या किंवा कुठल्याही ग्रहाच्या अंतर्गत गुरुची महादशा येईल किंवा जो व्यवसाय करतोय, समजा किराणा मालाचं दुकान आहे, भुसारी व्यापार आहे, बुधाची दशा येईल, एखादं संगीताचं दुकान आहे, एखादं खेळाचं दुकान आहे, एखादं हॉटेल आहे, असं असेल तर आपण सांगतो शुक्राची महादशा येईल, शुक्राच्या अंतर्गत दशा येईल किंवा शुक्र गुरु नवपंचम जेव्हा होईल किंवा शुक्र कारकग्रह वृषभ लग्नाला तूळ लग्नाला वृषभ कुंभ लग्नाला मकर तूळ लग्नाला मकर लग्नाला शनी कारक असतोय, तर शनीच्या अंमलाखालचा जर व्यवसाय केला तर तो बाबा लोखंडाचा व्यवसाय असेल, पेट्रोल पंप असेल, हॉटेल असेल, सिव्हिल असेल, या गोष्टी तुला जरी तू गडगडला असला, तुला तुझ्या आत्तापर्यंत तुझ्या त्याच्यामध्ये तुझ्या मताप्रमाणे निर्णय जरी येत नसले किंवा तुला काय त्याच्यामधून उत्पन्न मिळत नसलं तर तू थोडं थांब, तुला चांगले दिवस येणार आहेत. हे धीर द्यायचं काम हे ज्योतिषाने करायचं असतं. माणसाला व्यवसाय चालत नाही म्हणून तो अगोदरच गडलेला असतो. तुम्ही जर त्याला धीर दिला नाही, तुम्ही त्याला पिरियड दिला नाही की या पिरियडमध्ये तू थांब आणि इतक्या दिवसानंतर तुझ्या जीवनामध्ये चांगले दिवस येतात, हाच व्यवसाय पण तुझ्या चांगल्या पद्धतीने चांगला आहे, ही दशा तुझ्या जीवनामध्ये येणार आहे, तू काय काळजी करू नकोस, तो दुप्पट वेगाने काम करेल आणि त्याचा व्यवसाय तुम्हाला चांगला सुरळीत चाललेला दिसेल, असा माझा अनुभव आहे. आज दुसरा जटिल प्रश्न आहे विवाह. विवाहाच्या बाबतीमध्ये विचार केला असता आज मुलींची शिक्षण भरपूर झालेली आहेत. खेडेगावातल्या मुलींना शहरात जायचं आहे आणि शहरातल्या मुलींना खेडेगावात यायचं नाही. अशा प्रकारची जटिल स्थिती आता निर्माण झालेली आहे. मग असं असताना सुद्धा कसं विवाह तर झाले पाहिजेत. हे कालचक्र आहे. कालचक्रामध्ये कोणतीही गोष्ट थांबून चालत नाही, ते नियमाप्रमाणे, निसर्गाच्या नियमाप्रमाणे ती चालली पाहिजे. अशा वेळेस काय तुम्ही निर्णय घ्याल, काय त्यांना सांगाल, तर बाबांनो गुरु हा पुत्रकारक आहे. पत्रिकेमध्ये आपण गोचरीला काय पाहतो तर गुरु बलवान आहे का? गोचरीचा गुरु राशीवरून बघितला जातो. 4, 8, 12 जरी गुरु प्रतिकूल असेल तर लग्न करू नका शास्त्रानं सांगितलेलं आहे. पण आता ती स्थिती राहिलेली नाही आहे. गुरु हा पत्रिकेमध्ये कुठं आलेला आहे? जरी राशीला 4, चौथा, 8वा, 12 असला, लग्नात आला असेल, पंचमात आला असेल, दशमात आला असेल किंवा भाग्यात आला असेल तर गुरु त्याला चांगला अनुकूल आहे. लग्नात तुम्ही प्रयत्न करा, त्यासाठी उपाय करा, परंतु लग्न होईल असं सकारात्मक दृष्टिकोन तुम्ही त्यांच्यासमोर ठेवला पाहिजे. म्हणजे ते दुप्पट प्रयत्नानं प्रयत्न करतील आणि प्रयत्नाशिवाय लग्न होईल अशी आत्ताची अशी स्थिती नाही. तिसरा झाला व्यवसाय. व्यवसायाबद्दल मी तुम्हाला मगाशी सांगितलं की व्यवसाय हा चांगला चालला पाहिजे. शिक्षण महत्त्वाचं आहे. ज्या दिशेने तुम्ही शिक्षण घेतलं त्या दिवसानं त्या दिशेने सर्व्हिस मिळत नाही. सर्व्हिसला आजच्या ह्याच्यामध्ये इतकी स्पर्धा आहे की शिक्षण घेऊन सुद्धा त्याला घरी बसावं लागतंय. मग त्याला त्यासुद्धा त्याला सांगितलं, तुझ्या शिक्षणाप्रमाणे तू व्यवसाय कर, शिक्षणाप्रमाणे तू व्यवसाय करण्याचा प्रयत्न कर, त्यातच तुला चांगल्या प्रकारे यश मिळेल. त्यासाठी रवी बघितला पाहिजे, त्याला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. चंद्र बघितला पाहिजे, त्याचं मन स्थिर राहिलं पाहिजे. चंद्र चांगलं, गुरुचंद्र युती असेल, शुक्रचंद्र युती असेल, बुधचंद्र युती असेल किंवा 2, 6, 10 पृथ्वी तत्वाच्या राशीमध्ये, अग्नितत्वाच्या वायुतत्वाच्या राशीमध्ये जर ते ग्रह असतील, बलवान असतील तर त्याचे व्यवसाय सुद्धा स्थिरावेल, शिक्षणाप्रमाणे त्याचा उपयोग होईल आणि त्याच्या स्थिर स्थावर चांगलं होईल अशी मला आशा आहे. अशा प्रकारचं सर्व ज्योतिषांनी मार्गदर्शन करावं. मला 5 मिनिटात वेळ दिलेला आहे. मी संयोजकांचे आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.